येत्या सहा महिन्यात कराडचा उड्डाणपूल जाणार पूर्णत्वास. कराड येथे साकारत असलेल्या युनिक उड्डाणपुलाचा पिलर कॅपचा महत्त्वपूर्ण टप्पा शंभर टक्के पूर्ण. सर्व पिलर कॅपचे कामकाज पूर्णत्वास. कराड येथील कोल्हापूर नाक्यापासून भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा व महाराष्ट्रातील एकमेव युनिक उड्डाणपूल साकारण्यात येत आहे. या उड्डाणपुलाचा महत्त्वपूर्ण पिलर कॅपचा टप्पा शंभर टक्के पूर्ण झाला असून या पूर्ण झालेल्या कामाचे पूजन डी पी जैन कंपनी व अदानी कंपनीच्या वतीने नुकतेच करण्यात आले. यावेळी अदानी कंपनीचे नागेश्वर राव, डी पी जैन कंपनीचे project head Satyendra Verma, engineer Akash Jain, Shashank Tiwari, Tribhuvan Joshi, Vinod Yadav, Amit Tiwari, Vaibhav Mandankar, Sahil Jade, Sanjay Sonu, Upendra, Dheeraj, Ajay, Rakesh Upadhyay, Toshim Shaikh, P R O officer Dastagir Aga यांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत पूर्णत्वास गेलेल्या पिलरचे सजावट करून पूजन करण्यात आले. सध्या उड्डाणपुलाचे सत्तावन्न भाग पूर्णत्वास गेले आहेत. येत्या सहा महिन्यात उड्डाणपुलाचे कामकाज पूर्ण होण्याची शक्यता डी पी जैन कंपनी तसेच अदानी कंपनीच्या तंत्रज्ञांनी व्यक्त केली आहे. उड्डाणपुलाचे काम सध्या वेगाने सुरू असून उड्डाणपूल लवकरात लवकर पूर्ण करण्याचा मानस असल्याचेही तंत्रज्ञांनी सांगितले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.